आपण पाहतात माण देश न्यूज मान तालुक्याचा बुलंद आवाज मान खटाव तालुक्याच्या शेतकऱ्याचे दुःख खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना दोन महिन्यात समजलं हे दुःख मानचे आमदार जयकुमार गोरे यांना पंधरा वर्षामध्ये समजलं नाही असा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे दहिवडी येथे नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर सोनोने मान तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते मुख्य मुद्दा आहे की पंधरा वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला म्हणून केवळ वनथड पाणी आपण वापरू शकलो आणि त्यामुळं दुष्काळाचं दुःख आपल्या मातीवरती आहे ही वस्तुस्थिती आहे खरं तर पाणी न सोडण्याचं जे पाप केलं आहे ते त्या कालावधीमध्ये जर पाणी सोडलं असतं तर लोकांची पिकं वाचली असती अशी वस्तुस्थिती आहे खासदारांना दोन महिन्यापूर्वी ते खासदार झाले आणि दोन महिन्यामध्ये लोकांनी जे काही का प्रश्न मांडले अडचणी मांडल्या त्यांचं दुःख आहे ते, ते त्यांना कळालं पण पंधरा वर्ष आमदार असलेल्या माणसाला मात्र हे काही समजलं नाही हे दुर्दैव आहे आणि एकूण पाणी दोन हजार नऊ पूर्वी जेवढं आपल्याला मिळालं त्यातला तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतो आहे दोन हिस्से पाणी हे सांगली सोलापूरला आपलं हक्काचं पाणी जात आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी विचारणा केली की हे प्रकल्प वेगानं पूर्ण करण्यासाठी काय करता येईल खरं प्रामुख्यानं उर्मोळीचं पाणी जे सोडलं जात आहे ते पाणी ज्या लोकांच्या जमिनी गेल्या आहेत लाभक्षेत्रामध्ये त्यांना प्राधान्याने मिळालं पाहिजे त्याच्यामध्ये काही लोकांना दिलं लो जात आहे काही लोकांना दिलं जात नाही अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करण्यात आले त्यांनी तिथल्या उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की यापुढं या, या पद्धतीनं लोकांच्या तक्रार येत आहेत ते यायला नको कारण त्या लोकांच्या जमिनी लाभक्षेत्रामध्ये गेलेल्या आहेत त्याचबरोबर तिथं जे पाणी आपल्याला यायला पाहिजे जवळपास सत्तावीस हजार हेक्टर मानाने खटवला त्याच्यामध्ये एक तृतीयांश पाणी फक्त दिलं जाते आणि राहिलेल्या पाण्याचा वापर होत नाही तारीची तीस परिस्थिती आहे चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत पाणी फक्त वापरलं जात आहे आणि एकूण पाणी दोन हजार नऊ पूर्वी जेवढं आपल्याला मिळालं त्यातला तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतो आहे दोन हिस्से पाणी हे सांगली सोलापूरला आपलं हक्काचं पाणी जात आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी विचारणा केली की हे प्रकल्प वेगानं पूर्ण करण्यासाठी काय करता येईल खरं तर खासदारांना दोन महिन्यापूर्वी ते खासदार झाले आणि दोन महिन्यामध्ये लोकांनी जे काही प्रश्न मांडले अडचणी मांडल्या त्यांचं दुःख आहे ते त्यांना कळालं पण पंधरा वर्ष आमदार असलेल्या माणसाला मात्र हे काही समजलं नाही हे दुर्दैव आहे कारण जे कटापूरचं पाणी सत्त्याण्णव साली ती योजना मंजूर झाली पाण्याचं आरक्षण झालं पण आज अखेर आंधी धरणामध्ये पाणी पंधरा वर्षात आलं आहे खरं तर हे पाणी आंधी धरणात आल्यानंतर अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं की साठ बासष्ट टक्के पाणी आंधी धरणात आलेलं आहे आणि लोकांची अपेक्षा होती की मूळ प्रकल्पामध्ये जे म्हटलेलं होतं त्यामध्ये दुष्काळाच्या काळामध्ये हे पाणी मान नदीमध्ये सोडलं जाईल आणि दुष्काळाची दाहकता कमी होईल दुर्दैवानं मान नदीमध्ये ते पाणी सोडलं नाही आणि लोकांच्या जे डोळ्यामध्ये अश्रू होतं ते मात्र काही कमी झाले नाही दहाकता दुष्काळाची कमी झाली नाही आणि म्हणून खासदारांना हे दोन महिन्यामध्ये कळालं जे पंधरा वर्षामध्ये आमदारांना कळालं नाही हे मानानी खटावचं दुर्दैव आहे आणि आत्ता निवडणूक लागल्यानंतर जशी भूमिपूजनं होतात जाहीर केलं जातं की आता हे केल्याशिवाय के ते करणार नाही तसं आता गावोगावी सर्वेसाठी लोकं आहेत सर्वेसाठी लोकं करायची आहेत हा सर्वे गेल्या पाच वर्षापूर्वी का झाला नाही हा सर्वे त्याला मंजुरी का मिळाली नाही त्याला पंधरा वर्षे कशा लागतात म्हणजे ह्या सगळ्या योजनेमध्ये पाणी मंजूर करण्यापासून जी काही मंजुरी झाली त्याला गेल्या पंधरा वर्षामध्ये काही झालेलं नाही ही वस्तू आहे आणि म्हणून लोकांची जी दुःखं आहे ती दुःख लोकांनी प्रभावीपणे ज्या लोकांना पाणीच मिळालं नाही त्या लोकांनी ती दुःख दौऱ्याच्या दरम्यान खासदारांच्या समोर मांडली त्यांना ती दोन महिन्यामध्ये लक्षात आली आणि म्हणून त्यांना वाटलं की ह्याला चालना द्यावी ह्याला वेग यायला पाहिजे त्यामुळे काय अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेण्यासाठी त्यांनी बैठक घेतली काही सूचना केल्या त्याच्यामध्ये खासदारांनी जे काम केलं आहे दोन महिन्यामध्ये ते खरोखर त्याचं अभिनंदन करायला पाहिजे त्यांना राजकारणाच्या पलीकडे जाऊन धन्यवाद द्यायला पाहिजेत कारण ती दुःख त्यांनी समजून घेतली असं माझं मत आहे उर्वरित जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामध्ये आत्तापर्यंत जे निष्क्रियता झाली दुरु जे पाणी आपल्याला मिळालं नाही त्यामुळं खरं तर आपल्याला याच्यामध्ये नामुष्की आलेल्या आहे आणि मी पाणी आणतो केवळ फाकड्याच पाणी आणणार असं का बोललं जातं आहे आणि मग इतके पंधरा वर्ष का झोपी गेला आहे तुम्ही तर ते खासदार नाही तर तुम्ही झोपी गेल्याला जागे व्हायची गरज आहे कारण तुम्हाला कळालं पाहिजे आत्मपरीक्षण करून की पंधरा वर्षात आपण काय केलं एक ठेम पण पाणी आज मांड नदीमध्ये खाली सोडले ना आंधळीत पाणी बासष्ट केवळ पडलं आहे ते पाणी खाली सोडलं नाही तुम्ही त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला असता तर निश्चितपणाने लोकांना पाणी मिळालं असतं येरळवाडीला पाणी मिळालं असतं ही वस्तू ते आहे खरं तर आत्ता त्यांच्यावरती दीपक देशमुख यांनी गंभीर आरोप केलेला आहे एखाद्या लोकप्रतिनिधी अशा प्रकारे गंभीर आरोप होणं हायकोर्टात जाणं ते प्रकरण दोनशे लोकांच्यावरती महेश झाल्यानंतर ते सरकारचे पैसे घेतले असं म्हणणं अतिशय गंभीर आहे ह्याच्याबद्दल खुलासा करण्याची आवश्यकता आहे ह्याच्याबद्दल खुलासा न करता पाण्याबद्दल जे खासदार बोललेले आहेत की या योजनेला चालना द्यावी यासाठी टीका करण्यामध्ये त्यांनी वेळ घालवू नये असं माझं मत आहे आणि जे काही आत्तापर्यंत झालेलं आहे जे साडेबारा टी एम सी आहे त्याच्यातलं पाणी दोन हिशाचं पाणी कुठलंही वापर न होता आपल्या हक्काचं पाणी का जातंय ह्याच्याबद्दल खुलासा त्यांनी द्यायची आवश्यकता आहे कारण हे, हे पाणी जर आपण वापरलं असतं आत्तापर्यंत तर निश्चितपणानं जे कटापूरचं पाणी नेरमधून जसं आंदी धरणामध्ये येत आहे तसंच ते येरळवाडीकडे जाते येरळवाडीच्या पाणी मिळावं येरळवाडीला तिथले बांधारे भरावेत यासाठी मोठा संघर्ष सर्व पक्षातल्या लोकांनी एकत्रित केला त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस होतं राष्ट्रीय काँग्रेस होतं शेतकरी संघटना होत शिवसेना सर्वच पक्ष एकत्र आले होते उपोषण केलं मोठं संघट संगर, संघर्ष केला आणि त्यांना त्यावेळेला सांगण्यात आलं की आम्ही पाणी सोडण्याबद्दल कारवाई करू ते पाणी कोरेगाव मतदारसंघाच्या हद्दीपर्यंत सोडण्यात आलं पण पुढे मानखटाव मतदारसंघामध्ये काही सोडण्यात आले नाही हा दुचाभाव का करण्यात आला हे पाणी न सोडायला कोण जबाबदार आहे आजही ते प्रश्न निरुत्तर आहेत त्यावेळेला जर पाणी सोडलं असतं तर उभी पिकं लोकांची वाचली असती ही वस्तुस्थिती आहे पण त्यावेळेला सोडलं नाही जे कटापूरचं पाणी आलं आंधळीमध्ये आलं ते खाली सोडलं गेलं गेलं नाही खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला बिजवडीला आमदार महोदयनी जाहीर केलं होतं पुढच्या सहा महिन्यात जर पाणी इकडं आलं नाही तर राजीनामा देईल त्यावेळेला ज्या पाईपचं भूमिपूजन झालं त्याच त्या प्रकल्पाचं पुन्हा एकदा भूमिपूजन झालं आणि त्यावाला जे जाहीर केलं होतं शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काय जबाबदारी असतात की जबाबदारीनं बोलायला पाहिजे निवडणुकीपुरतं पुरतं बोलून चालत नाही परंतु प्रत्यक्ष पाणी सहा महिन्यात सोडा ते पाच वर्ष आलेलं नाही आणि आत्ता ते पुढच्या पाच वर्षात ते पाणी या सर्व भागात फिरेल अशा प्रकारे सांगण्यात येत आहे हे मान तालुक्याचं दुर्दैव आहे फाकड्या पाणी आणणार म्हणतोय फाकड्या पंधरा वर्ष झोपलेल्या अवस्थेत आहे जर पाणी आणायचं असतं तर फगडेने जे कटापूरचं पाणी पंधरा वर्षात मान नदीला सोडलं असतं पण ते सोडलेलं नाही आता जे पाणी सोडलं गेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा हिंगणीपर्यंत पाणी नेणार तर ते पाणी कधी येणार आहे त्याच्यामध्ये जे काही डिस्ट्रीब्युशन सिस्टम आहे ती कशी होणार आहे ह्याच्याबद्दल आजही काही सांगण्यात आलेलं नाही मुख्य मुद्दा आहे की पंधरा वर्षामध्ये तुम्ही निष्क्रिय राहिला म्हणून केवळ वन थर्ड पाणी आपण वापरू शकलो आणि त्यामुळं दुष्काळाचं दुःख आपल्या मातीवरती आहे ही वस्तुस्थिती आहे